रंगारहाट्टी येथील श्री कालिका देवी नवरात्र उत्सव मंडळाची महिला समिती स्थापन दक्षिण काशीतील प्रचलित असलेल्या पैठणमधील रंगारहाट्टी गल्लीत सालाबादप्रमाणे कालिका देवी नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी महिलेची स्था समिती स्थापन करण्यात आली असून यावर्षी सर्वानुमते अध्यक्ष म्हणून पूजा तोरकडे तसेच उपाध्यक्षपदी सुरेखा गुले व रमा खडके यांची निवड करण्यात आली तसेच सचिव राणी गोजरे सहसचिव पायल ठोंबरे व स्वाती भारदे कोशाध्यक्ष मोनिका रावस सहकोशाध्यक्ष सुवर्णा उफड व सुवर्णा सारडा प्रमुख ऋतुजा खिस्ती पूनम जयस्वाल दांडिया प्रमुख अश्विनी ठोंबरे उपप्रमुख सीमा मुळे रोहिणी चौधरी मयुरी जाधव विशाखा परागे गीतांजली रावत सोनल साकला स्वागत प्रमुख श्रद्धा रावत संगीता खेगावकर पूजा असोलकर मेघा सराफ प्रीती कुलकर्णी कल्पना बिचुकुले पूजा सराफ कोमल वैद्य यांची निवड झाली आहे नवरात्र उत्सवात सामाजिक प्रबोधनाचे व विविध स्पर्धांचे आयोजन यावेळी करण्यात येते आपण पाहत आहात बीजे स्टार न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे ब्युरो रिपोर्ट पैठण छत्रपती संभाजी